केलं तू आ, नाही केली आंघोळ तू अजून? का नाही केली आंघोळ अजून तू? अव्वा, घराला कलर दिलाय, घराला कलर दिला आपल्या. पिल्लू, मी आंघोळ नाही केली म्हणती, नाही केली. तर चला, तर म्हटलं आता चला तुमच्याशी ना तुम्हाला सरप्राईजच द्यावं म्हटलं.
केली आत्या.
आज आले मी इथं सोलापूरला, तर खूप अचानक असं आलेले आहे. आणि सगळे बच्चे. तू आंघोळ केली का? तुला खायला आणलंय स्वतः सर्दू.
समोसा काय समोसा.
आणि घराला ना आपल्या कलर दिले, नवीन सोफा आणलाय, त्यामुळे घराला एक नवीन लुक आलंय. तर हे पण मी तुम्हाला दाखवते. आधी हातपाय तोंड धुते, फ्रेश होते. तू कधी किती वाजता उठते सांगा?
आठ वाजता.
आठ वाजता. आता किती वाजले? साडे नऊ ला पोहोचलो आम्ही. तिथले फोटो ते कुठे गेले सगळे?
आई, श्रद्धा काय म्हणते, पिंक कलर दिलाय.
आ पिंक कलर दिलाय. तू फोटो काढले काय का सगळे?
हा.
हम्म, मोकळं मोकळं छान दिसायला लागले. मस्त कलर दिले. हे फ्लॉवर पॉट नवीन आणले हे?
नाही, आधीच आहे, देवाच्या रूम मध्ये होत.
तेच आहे. होय का? सुंदर सुंदर घर झालंय. चला आता फ्रेश होते. आपल्याला खायला आणते का तुला समोसा? समोसा समोसा.
ती ही उडवतात ना लय गुलाल ती,
गुलाल गुलाल पडलं.
हम्म.
त्यामुळे घाण झालं बघ.
डान्स झालाय काल यांचा.
हे काय करतो?
होय नाही.
पाणी प्यायचं राहिलं.
नाही, पाणी तहानच लागली होती आम्हाला.
आत्या,
लावली का गाडी व्यवस्थित?
हम्म हम्म हम्म.
आत्या बघा सध्या वेडी.
आण.
अगं बाई, काढूनच ठेवलेत फोटो. कस काय काढलेत अल्बम?
नाही, ते एक शिल्लक राहिलंय व
बाहेर होत.
होय का?
ठेवताना वर.
ही सौम्या परी, ही पण परी, ही स्वरा आमची, ही स्वरा. स्वरा ओळखायला येते का?
श्रीताची.
आ हे किती श्रीदाजी, मीना मावशी.
ही सगळी बच्चा कंपनीच आहे.
अरे बाबा, स्वरा आहे स्वरा.
मीच आहे. हा, तूच आहे. दीदी नाही ग.
हे पप्पा.
हाय की, थांब दाखवते.
हम्म, हे महालक्ष्मी आहे.
इथं होत्या, इथं हॉलमध्ये किती छान करते.
हा, ह्या रूम मध्ये. हा, दाखवलं.
संध्या वहिनीचं दाखवलं का?
दाखवलं.
हो, वहिनी, ह्यात किती बारीक आहे बघा.
कशा आहे त्या संध्या वहिनी?
मामा.
संध्या बी, संध्याची मामी बी, स्वरा बी.
लय बारीक होते बाबा.
हे बघ, कस काय फोटो काढले ते वहिनी सगळे.
अहो, पहिले पहिला अल्बम आहे, चुकून राहिलाय वर.
आहे ना, छान आहे.
हम्म.
हे मेमरी भारी वाटते हो. स्वरा तूच आहे सगळं ते.
सगळ्यांनी उचलले, सगळ्यांनी
अण्णा
ते स्वराच आहे की दीदीच
उचलले.
बर, बाकीच राहू द्या.
आहे?
अण्णा किती तरुण दिसते तेव्हा.
हम्म. दादाला या.
आ मस्त.
अजून पण तसंच आहे.
तेव्हा ना वरती आमच्या ना लॉन होतं गच्चीवरती.
आता काहीच नाही.
अं, मामा पण किती देखणा दिसतोय बघ त्यावेळेस. आता पण देखणंच आहे. आले आले परत फोटो. छान आहे.
हे बघा आत्या, सेविनीचे दाखवू का?
संध्या, तुम्ही ड्रेस घातलाय ना, तसंच तुम्ही आता त्या लक्ष्मीच्या ह्याला घेऊन आणता कलर वेगळा.
हा?
ए, कपडे.
त्या फोटो आहे का तुम्हाला ड्रेस दाखव. संध्या फोटो दाखव मामाला.
आत्या दाखव.
झालं का आता?
कलर दिल्यामुळे घराला लुकच वेगळा आलाय वहिनी, का नाही?
हा.
एकदम आले आले भारी वाटतंय.
मी काय बाबा लहानपणी अशीच वेणी घालायची.
हॉलला हे बघा असं दिले कलर, एकदम छान.
अण्णांनी घेतलेलं तेव्हापासून होतं.
हातपाय धुवून घेता, टॉवेल फ्रेश वाके.
इथं आहे. मामा.
आंघोळ करून आलोय आता.
मामा बघा मामा, मामाचं फेवरेट चॉकलेट कधी घेतलं हो? बारक्याला बारक्याला बोलो, बारक्याला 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 बोलो.
बारकं कुठं आहे बारकं?
ए गरम गरम समोसे आहेत ग, हातपाय धुवून खावा स्वच्छ. ही लय लाडाला येते ग. ह्यांचं फेवरेट चॉकलेट त्यामुळं
पहिलं पण चांगलं मजबूत आहे, पण बाकी म्हणून.
आहे ना नाही तसं.
माहिती काय पण
आ नाही नाही, तुम्हाला किती वर्षाची गॅरंटी सांगितलंय त्याचं?
दहा हजारचा कलर आहे ते, दहा हजारचा. दहा वर्ष सांगितलंय.
दहा का? मग नाही हो.
ते ह्यानं सांगितलंय मला, दुकानवाला सांगितलंय कलर.
चला आता ह्यांचं सासूचं जा जावायचं गप्पा चालू राहू द्या. हॉलचं तर असं दिले कलर. आणि आधी आमचं इथं दुकान होतं ना, तर या दुकानात मी बसायची. तर इथं सेटर पण होतं, तुम्हाला माहिती आहे. हे काढून सगळं असे दरवाजे बसवले. तर इथं फ्लावर पॉट आणि आपले बाप्पा इथं आणि फुलदाणी, इथं गौरीचे सगळे साहित्य असते. तर आणि ताई अण्णाचा तरुणपणाचा फोटो, भाऊचा फोटो, तर पोरींची खेळणी, गिरणी.
तसं देऊ नका, एकदम चांगलं दहा हजार पाच
तर हे रूम देवाचीच आहे. तर आपले महाराज, तर भाऊ एल I C agent आहे, तुम्हाला तर माहिती आहे. आजपर्यंत त्याला मिळालेलं मेडल, ट्रॉफी सगळं इथं ठेवलेले. आणि आपलं नारळ उगवले. बाप्पा काल गेलेत ना, कलश का आई काढलीच नाही दिसते अजून.
मागे बिल्डिंग आहे ना,
आणि आईची देवपूजा,
पाच लाख दहा वर्ष चालू केलं नाही.
खूप छान देवपूजा केली आईनं.
नाही कलर केलं नाही वाटत जाते.
आईची देवपूजा आणि काय काय बरंच ठेवलंय आईनं. सगळं देवाचं साहित्य असतं त्यात, दररोज कपडे बदलायचे वगैरे. इथे एक फ्लावर पॉट आलाय, इथे एक्स्ट्राची भांडी आणि जन्माष्टमीला आईनं असं पाळणाच आणून घेतलाय. आणि विशेष म्हणजे ना कलर दिल्यापासून मी पहिल्यांदाच आलेले आहे, तर एकदम घर नवीन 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 असं वाटतंय. तर इथं कापूरदानी पण आणून लावलेले, मस्त कलर एकदम छान दिले.
ते प्लॅस्टिक कलर म्हटलं, प्लॅस्टिक कलर आहे ते जात नाही.
कलर बऱ्या म्हणजे घर थोडंसं रिन्यू केलं ना, त्या नादामध्ये थोडंसं कलर वगैरे केलं होतं, तर मस्त वाटायला लागलंय. तर तुम्हाला हे जुनी दुकानची रूम दाखवले, म्हणजे देवाची रूम ही जास्तीचा का दरवाजा उघडा नसतो, बंद असतो. आणि हे गिरील एक नव्हतं, हे एक बसवले बघा भाऊनं. रांगोळीचं साहित्य वगैरे वहिनीने सगळं इथं ठेवले, म्हणजे इथलं इथं रांगोळ्या वगैरे घालायला येतात. तर चला वहिनीचं बेडरूम, माझ्या आईचं बेडरूम, किचन आणि वरची रूम दाखवू तुम्हाला कलर दिलेलं. मला तर भारी वाटते. आणि एकदम अचानकपणे यायचं झालं. आणि एक नातेवाईक आहेत आमचे, मी तिथलं काय शूट करणार नाही आहे.
तर सोलापूर सिटीमध्ये त्यांना आम्हाला बघायचं पण होते म्हटलं, तर ते पण खूप जास्त आजारी येतं, तर त्यांना पण बघून यायचं आहे आम्हाला दुपारनंतर. तर दोन दोनच्या आसपास जाऊ आम्ही. तर दवाखान्याला पण जाऊन यायचं आहे आणि तर पण भेटायचं होईल म्हणलं. आणि लगातार सुट्ट्या आल्या होत्या आणि आई पण म्हणत होती की आली नाही आली नाही. आईचं असं एक अट्टहास होतं की गणपतीच्या वेळेस ये गणपती बघायला वगैरे, त्यावेळेस पण आपल्यात पण गणपती, आपल्यात पण गौरी, परत सुतक आलं, त्यामुळं काही यायचं झालंच नाही. आणि आल्या आल्या पोरीने अल्बम काढून ठेवला, तर कशात तर काढला असं ठेवायचं राहिलं होतं. जुन्या आठवणीनं उजळा. ही आपली परी आहे, स्वाती अण्णा, छान वाटलं. चला बेडरूमच्या आपण कसं चाललेत गप्पा. आम्ही लहानपणी असताना घेतलेले खेळणे.
ते आपलं हे करताना पाऊस
पाऊस आलत की? होय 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 होय, लगेच.
घरात पाऊस आमचं.
आ नाही, आम्ही लगेच पाल हातरला आलो होतं पाऊस. हम्म चला. तर इथं ना भाऊच्या बेडरूम मध्ये आलोय. तर आधी बेड असा होता, आता तो काय केलाय, बेड असा होता उभा आणि जागा एवढी शिल्लक राहत नव्हती. बघा इतकी जागा शिल्लक राहते. बेड कट करून बेडची जागा अशी बदलले. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, आधीचेच फोटो वगैरे आहेत, नवीन नवीन लग्न झाल्यावरती काढलेले. आणि <laughs> मी दिलेला पोरींना गिफ्ट फोटो इथं लावला आहे आणि ताई अण्णाचा फोटो लावला बेडरूममध्ये. आणि कलर हे बघा असं दिलं. ह्या तर रूमचे इतकं कलर गेलं होतं ना, सगळं तिकडं पापड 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 झालं होतं सगळं. ते पण व्यवस्थित महाराज आहेत. आणि असं छान दिलंय, मस्त वाटतंय. थोडंसं जागा चेंज केल्यामुळं पेस शिल्लक राहिलेले. तर पोरींची औषधं, घड्याळ, परत इथं डायनिंग एरिया होतं आणि इथे एक दरवाजा आहे. दिवसभर झाकलेलंच असतं, आत्ता आम्ही उघडले. आणि इथं लग्नातलं कपाट वगैरे, कूलर, इथे काही भांडे असतात, इथे काही भांडे शिल्लक. आणि वहिनीचं लग्नातलं जे गिफ्ट आलेलं होतं सगळं साहित्य, गिफ्ट म्हणा किंवा फोटो अल्बम्स, इन्व्हर्टर, ते सगळं इथं आहे साहित्य. हे बघा इथं. आणि इथं आईचं आहे बेडरूम. तर हे खाट तुम्हाला माहिती आहे, साईच्या वेळेस हे खाट डायरेक्ट विकतच आणलं होतं डिलिव्हरीसाठी. पोरींची बॅगा अभ्यास करून बसले होत्या वाटतं. आणि इथं आई अण्णाचे कपडे असतात ह्यात.
गेलं म्हणजे कसं आमचं बारीक
अक्कानं प्रवासी बॅग दिली हो का ताईला पण, अक्कानं शिवलेली बॅग हे.
आता ते चिरा तर दोन निघते ना.
असं दिले कलर मस्त. आणि इथलं आपलं बेसन एरिया, इकडं बाथरूम आहे, इथे महाराज आणि इथलं आपलं आरसा. विशेष म्हणजे तुम्हाला दाखवते, इथं जर जे मोठं रामफळाचं झाड आणि जास्वंदी झाड होतं ते पूर्ण कट करून घेतलं ह्यांनी. तर मला आश्चर्य वाटलं, लिंबाचं झाड तर मोठं झालेच, पण हे बघा टमॅटो काय टमॅटो लागलेत. शेतकऱ्याच्या पण झाडाला एवढं लागणार नाही, इतके टमॅटो भरगच्च लागलेले आहेत. वहिनी म्हणतात की बऱ्याच जणांना भरपूर असे कच्चे टमॅटो दिले चटणीसाठी. हे बघा, भरपूर टमाटर, खूप पाठीमागून असं दिले कलर. प्रत्येक चौकटीला रांगोळी केले वहिनी, हे खूप छान दिसाले हं. उंबरठा पूजन <laughs> एकदम बेस्ट दिसायला लागले. आणि नवीन खरेदी सांगते वहिनीची, आले आल्या मला मी तर रुमाल ठेव, मी आधी आधी आले की नाही तर रुमाल ठेवायचं असते माझं काम. तर मिक्सर नवीन घेतलंय. कितीला बसला वहिनी हे?
सहा.
सहा हजार.
म्हणजे जुना जुना दिला.
हा आहे का? आणि वहिनीचं चाललंय स्वयंपाक, गरम गरम असं भाकरी पातळ पातळ छान छान. आणि ओव्हन आहे ना, ओव्हन वहिनीच्या लग्नातलंच आहे, पण वहिनी कधीच वापरलं नाहीत. पण आता ह्या वेळेस काढले, भांडे नाहीत म्हणून ठेवलं होतं नाही, फक्त एक बाऊल आहे, त्या बाऊलचा तेवढा वापर करता येतो.
हा, भांडे नाही.
हे बा बरंच होतं वहिनी त्यामध्ये.
हा, सगळंच होतंय.
हम्म आहे ना. किचनचं दिलं असं कलर, किचनचं पण असं दिलेलं आहे, एकदम छान दिसाले लुक पण वहिनी. त्याला लय कष्ट केले ना.
मग
अयो वहिनीने डबडी बदलली काय मागचे?
बदललं की सगळं.
कधी बदलले?
त्यावेळेस किचन सेट करतानाच.
अगं बाई, वहिनी ना ही वा डबडी सगळी बदलली. छान आहे तू भरण्या. कसं ऑनलाईन मागवले काय?
नाही नाही, जाऊन आणले सोलापूर.
अरे बाबा मस्त आणले की. काचच आहे. हा हा
नाही, दिसताना काचेचे दिसते. स्टीलची टोप नाही, प्लास्टिकच्या टोप.
होय ना.
हा.
वहिनीने डबडी बदलली, छान वाटायला आले. इथलं पण एकसारखं केलंय, हे पण छान वाटायला आले. महालक्ष्मीचं फराळ दिसतोय तुम्हाला. हे वा छान वाटायला वहिनी, तेच उलट.
होय नी.
हा एकदम.
हा.
मग आता दोनदा येऊन गेले, बघितलंच नाही त्याला. <laughs> चॉपिंग बोर्ड मला एक बदलायचा, तुम्ही बदलला काय?
हम्म, बदलला.
हे घेतलं काय?
हा, ते हे ऑनलाईन मागवले.
मला एक घ्यायचं आहे. ऑनलाईन आहे का?
हा.
चला वरती जाऊ. इथला पण लुक चेंज केलाय भरपूर. परत महाराज आणि फुलदाणी आणि आमच्या सोलापूरचे ग्रामदैवत सिद्धेश्वर, त्यांचे फोटो, म्हणजे फोटो काढले हॉलमधले, पण सगळीकडे यूज केलाय भाऊने. वरती शोपीस, कलरचं राहिलेलं साहित्य, कलर राहिले की का अजून?
आणि धान्य आणि ते आपल्या झोपाळ्यावरची गादी आहे. जिन्यातला लोक असं केलाय. गणपती बाप्पा आणि आपलं हे टेरिस, थोडस गार्डनिंग आणि फायनली लुक. ते स्वराचं डोकं आहे आपल्या, स्वराने तिथं झाडं लावलेले आहे असं दिसतंय छान. हे बघा कलर अशा पद्धतीनं. ए पोरीनो काय करताय? अरे देवा, उन्हाळा सुट्टी लागले, उन्हाळा सुट्टी लागले. आ पोरे आले आले. ए समोसे खा जावा की, चॉकलेट तर दिलेलं खाल्लंय. आले आले सगळ्या साडी घातले आणि वरच्या रूमचं कलर असं दिले. वाव, वरती रूम बघा असं सजवलंय, छान नटवलंय. काय दिलंय? काय बनवलं? डिझाईन बनवले. हा छान, तेवढं सुटसुटीत असं मस्त. आणि थोडं थोडं काय तर आपलं गौरीचं साहित्य असणार आहे. भरपूर साहित्य आहे आमच्या इकडे गौरीचं साहित्य आणि कलर राहिलेलं. हा घर आहे म्हणले की एवढं राहणार. पोरांचे तेवढेच भांडी कुंडी ठेवले मम्मानं. स्वरा ह्याचं पॉट होऊ शकते बघ, ह्या डबड्याचं.
ते त्याच्यात पडदानं हे बॉलला घाललेले निघतच नव्हता, काढले बे.
हा होय का? पॉट होऊ शकते बघ. छान असं ना घराला लुक आलेले. अक्षूच उन्हाळ्यात आलेगावला आले होते तेव्हा दात पडले होते. अजून बोचरीचं दातच आलं नाही. पप्पाला डॉक्टरांना दाखवा म्हणायचं नाही का? हा तुला साडी कोण नेसवले? गेली पोरं खेळायच्या नादात. ए पिल्लू छान आहे, आत्याना खाऊ आणलेला. मी यांना म्हणलं बाय, श्रद्धा म्हणते माझी आत्या खायला का आणली? होय श्रद्धा, सुंदर आहे
दुसऱ्या काय म्हणते मी मम्मा आहे.
हाय ना?
त्याला काय आणली नाही म्हणते.
<laughs> हे आहे ना अण्णांना सई म्हटली आई मी येत नाही, मी आजीजवळ बसते.
याला काय
असं
सहसा माग लागतच नाही, का माहिती घर कुंड आहे. वहिनी कानातलं छान आहे. अण्णांना तिथं दिलं खायला आणि दुकानातलं पण कलर खूप छान झाले. दुकानात कलर असं पण काही गेलंच नव्हतं, तरी पण ह्या सगळ्यांना ना, जसं की ह्या फर्निचरला वगैरे कलर एकदम बेस्ट दिलाय. आणि हे बघा आपल्या दुकानातलं खाऊ.
आपण जाताना घेऊन जाऊ एक. होय अण्णा, भरपूर भरलाय हो माल.
हम्म, तुम्ही जरा
हे फ्रीज कधी दिलंय अण्णा? हे आम्ही आलो तेव्हा नव्हतं घेऊन उन्हाळ्यात.
दोन तीन महिने.
होय, कोको कोला फ्रीज मिळाले ना.
हम्म.
हम्म, चांगलं आहे. मस्का पाव भरू दे पोट, जेवायला अजून उशीर आहे. इथे डबडे बी कमी केले का नाही? जागा जागा शिल्लक राहिलंय तेवढंच ठोक ठोका. आणि बाकीचं मग काय काय होतं की पहिल्या डब्यात, ते कुठे गेलं सगळं? डाळ बिळ कुठे ठेवलंय सगळं? डाळ ग ते फुटा ना. <laughs> तर आपल्या दुकानात पत्रावळीपासून सगळं असतंय. आणि इकडं आपलं बाथरूम, परत दुकानात इन्व्हर्टर. कलर बरंच राहिले वाण्णा, कलर घरी पण लय राहिले. ते कुलस्वामींनी परत अं, बिस्किटाचे स्टॉक असतात, पाण्याचे बाटले शिल्लक असतात दुकानातलं. इथलं इथलं हातरायला पांघरायला आहे. आणि हे बसलेत, ह्यांना म्हटलं चला दुकानकडे जाऊ. दुकानातला कलर असं दिलाय, छान आलाय कलर. दुकानातला कलर असं दिले. हे खूप दिवसापूर्वीचं कपाट, हे कपाटाला कलर द्यायचं सोडले तो अण्णा. आणि भाऊची शाळा इथनंच, जसं की मी शिकलेलं हायस्कूल पण, आणि माझा भाऊ इथंच आहे सर्व्हिसला. हे बघा, इथं हाक मारले की आवाज जाते भाऊला. आणि वरती काय जात नाही. आणि इथं आपली अशी गाडी आणि बारा महिने लागणारे गुलाब, कढीपत्त्यापासून, आंबापासून, शेवग्यापासून, लिंबूपासून, बदाम, नारळ, सगळं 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 सगळे पारिजातकापासून सगळे झाडं लावले ताईनं. आणि दुकानातला वेगळं बोर, घरातला वेगळा बोर आहे. हे मस्त इतकी जागा शिल्लक राहते. काय आलेच ना वहिनीनं, हे बघा असं गुलाब चढवलंय केसावरती आल्या आल्याच. तर इथलंच असेल ते गुलाब आणले असेल ताई घरी. तर घराचा कलर आणि दुकानाचा कलर कसं वाटलं हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. तर आता इथंच आता व्हिडिओचा एंड करणार आहे, कारण की जेवणं खाणं पिणं परत आम्हाला जायचं आहे सिटीमध्ये, त्यामुळं शूट करता म्हणजे येणारच नाही. तर म्हटलं चला घराची म्हणजे टूर तर द्यावी, जेणेकरून एवढं मेहनतीनं कलर दिलेलं आहे अण्णानं भाऊनं, म्हटलं चला तुम्हाला दाखवूया. तर मला पण छान वाटलं अगदी बघून, मस्त दिले, जास्त भडक वगैरे कलर काही नाही, तर एकदम मस्त असं. तर चॅनेलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.